So hey what's up guys, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. तर भाई गुड आफ्टरनून, म्हणजे उठल्या मॉर्निंगला पण झाले आफ्टरनून. असा टाइमपास केला, आंघोळ झाली मस्त की काही खाला ना. मम्मी जेवायला काय बनतात आता? मम्मी काय बनतं जेवायला?
काहीच ना जेवायला.
का
रोज काय जेवायचा रोज रोज
जेवायला नको मग? हा का
रोज ना जेवायचा. एक दिवस उपास करायचा. मी कसं उपास केला आज ऍपल खाऊन राहायचा आज.
तुम्ही असा टाइमपास करा ॲपल
ना उपास म्हणा आज.
चूप.
मग उपास काल सोमवार एक टाइम, आज मंगळवार एक टाइम.
हा सांग ना जेवायला का म्हणतो?
कुत्रा कापायचा
हिला नको
हिला कापायचे आज मंगळवार, उद्या बुधवार, दोन दिवसाचा काम होईल मस्त.
हा चूप.
लिली कापायची मग किटीला किटीला
कितीला कितीला कापू चल.
आज लिलीचं किटीचं अर्धा ए मुंडीपासून अर्धा भाग आजला आणि अर्धा इथला खालचा पायांचा उद्याला.
हा ठीक आहे.
चल मग.
बाई मम्मी काय म्हणतो काय जेवायला निघा झाले आमची. बाई करू आजच्या ब्लॉग इथं सुरुवात. तर बाई आता हाव घालायचा आणि पप्पा आल्या. तुम्हाला कसं वाटतं तुमचं जरा पैसे कापल्याबद्दल?
आता मला कसं वाटेल, तो आनंदच होईल ना मला.
हा आनंद होता.
हा, मग आनंदच होईल ना.
फोन घेतला तुम्ही?
फोन घेतला तुम तुम्ही आनंद तर मी आनंद आहे.
हा
हा, तुम लोग खुश तो हम लोग खुश.
बाई तुम्ही बघू शकता आता क्लॅरिटी कशी चांगली येईल. तुम्हाला आजपासून क्लॅरिटी चांगली भेटेल. तुला कसं वाटतं?
<laughs> मला काही नाही वाटत.
सांग काहीतरी.
दोन हजार रुपये माझं कापलं.
तुझं दोन हजार कापलं काय चार्जर म्हणजे मगाशी आणि अण्णा अडॅप्टर यो दिले. तुला कसं वाटला
होता ना आपल्या घरात.
नाही, यो भारी होता.
दिले? तुला कसं वाटला ए लिले?
याला चिव लावला ना तो खराब नव्हत. दुसरा कुठला आपले म्हणा आपण हीच केला.
मम्मीला मम्मी श्री आपको कैसे लगा?
मना ना मना लय बरा वाटला, पण मना माझ्या पोराने फोन झालाच ना दिली पाटी.
हा ने नेणार पण तू लिली जवळ थांबली ना कारण
काय फोन फायदा ना.
लिली जवळ थांबली का ना कारण तू?
मला एकदा पण ना बोलला का मम्मी मला फोन द्यायचे तसं काय तसं काय सरप्राईज होतं त्याला माहीत नव्हतं तसं काही, पण तरी पण मला बोललं ना का मम्मी
सॉरी मम्मी. ना ना तर मला मला बाई मला माहितीच ना काय घ्यायचं तर मी कसा बोलू?
मम्मी माझ्याकडे फिरायला चल पण नको सांगायला.
लिली तू काय लिली जवळ ला राखान थांबताव ना.
जाऊन जाता आता मी पण जेन काही त्यात
तर बाई जेवायला काय म्हणतो बाय ते?
ती भगर बरं भगर
ओ बाय बकर
भगर.
मस्त जेवायला पाहिजे बगरे. <laughs> तर बाई मगाशी मस्त की जेवलो आणि आता चाललो. कुठं आलो?
पुढे चाललो.
चाललो फिरायला.
फिरायला.
शाळेला
तुम्ही शाळेचे कपडे नाही घातले मग?
उचललेला शाला उचललेला.
शाळेशी आलो ना जस्ट.
शाळा
काय खोटी बोलता तुम्ही दोघांच कुठे आली मला चला झाले.
मग आमची मर्जी.
बाई हिला थांबलं मी जिमला जायला. मग मी कसं घरात नव्हते, आता जाईल ती. हिला थांबलं बरं येईल तेव्हा जिमला जाऊ.
अरे पण आम्हाला पिक्चर आम्हाला पिक्चर दाखवायला झालं म्हणून टाइम लागला आज.
त्याच्या आधी कसला जॉग्रफीचा
Let's change ना, let's change.
ए हनुमान.
यांच्या चॅलेंज आहे ना दाखवतील.
हम्म.
हे तुझा क्लास आहे का नाही? क्लास
यांच्या चॅलेंज आहे मन.
कसला
क्लास आहे का कसला बोलतो?
तर बाई चाललो आता.
नाही,
उद्या बंद आहे, उद्या सुट्टी तुला.
कुठं आलो आम्ही?
उद्या सुट्टी आहे.
हा
कुठं आलो?
वाव. संध्याकाळी डान्स पोरांच्या.
चालले जरा बघू, एक काम आहे जरा सांग बघू चेले बसा होतं का.
हा असं का?
हम्म.
पप्पाला विचार कुठं चाललंय?
कुठंच नाही, पापडीच्या बरोबर झाले
कला
आपण पापडीच्या आलो.
मटण मार झाले.
मला उचलले दाखवतो मला काय काम आहे. चलो जाते. तर बाई आम्ही त्यांचं काम आहे आमचे काम झाला.
पर्सनल काम,
काय काम होता?
पर्सनल काम होतं, पर्सनल.
पर्सनल पर्सनल.
जरा कोट गेलतो, कोट गेलतो.
दादाला चप्पल घ्यायची होती.
मला चप्पल द्यायची होती दोनशे वाली,
चप्पल म्हणा घ्यायची होती साडेसातशे वाली, आठशे.
पन्नास वाली.
बरं नवा झालं ना तो
बाई ना आम्ही असं देतो टाइमपास. बघू मिठाई विठाई काहीतरी खायला.
इथं मिठाई नको, चला आता.
तर चला जाऊ आता घरी. तर बाई चाललो आता जिमला, बसलो गाडीवर. आज लेट चाललो कारण की घरात मम्मीच दिदी नव्हती ना, म्हणजे मम्मीच बाहेर गेलती आणि दिदी पण घरात कोण नव्हता म्हणून लेट जायला लागली. लिली असते ना घरात त्यामुळं. तर आज गर्दी नसेल तर बरी आहे जरा. बघू काय सीन आहे, जाऊ आता. तर बाई आता इथं आलं जिममध्ये, तर करतो आता वर्कआउट, म्हणजे आता करतो स्टार्ट. आता गेले करायला. तर बहीण पण करतो. झाला <laughs> कमी वजन का?
कोणी पण युट्यूबर आहे, युट्यूबर तोच आहे.
हा तोच. हा
किती सबस्क्रायबर?
चारशे कितीतरी आहेत, चारशे पन्नास कितीतरी आहेत. आता चालू केले दोन तीनच महिन्यात.
कमीच जे ना.
ए समोर बघ, समोर, खाली नको, खाली काय नाही भेटणार. जेवढं सबस्क्रायबर आहे तेवढे जातील.
<laughs>
समोर बघून मार.
नूबेस.
ते लाईक हे दुखायला लागलं म्हणून ठेवला. वजन उचलत ना काय माहिती का, लाईक येत नाही, ये दुखायला लागलं म्हणून ठेवला. हे मग आता तुला कसं उचलतान? हा, तुला कसं उचलतान
काय बॉडी आहे.
भाई? मला तर उचलत ना. आणि हे आमच्या जिमचं ट्रेनर आहेत अर्बन जिम मधलं. जिम तर बघले असेल तुम्ही. अशी आमची. तर भाई करून घेता वर्कआउट, नंतर पावसा डबल थंड
राहू दे.
मधून. हा त्याला कवी खुशी आले बघा. याय मला लवकर निघून, त्याचा हात दुखतं म्हणून निघला आता. चला जाऊ घरी. माणसं लागले रास बुक, रास म्हणजे रास. हा तसाला जाऊ आता. हो दमलोच तर भाई. मगाशी आलो घरी आणि आता हवा हर्षलच्या बरोबर फिरता होता असा टाइमपास. घरात पण कंटाळा आले. काय म्हणता हर्षल भाई मग?
काय बाकी काय
<laughs> लास्ट भाई फिरता जरा त्याच्यावर पण नंतर बघू काय सीन आहे. तो भाई आता इथं आलो सूप प्यायला, खाणे की मला झाले सर्दी त्रास बेकारवाली. व्यवस्थित घेतले असते व्हेज घेतले, व्हेज हा व्हेज घेतले बघा, सगळं व्हेजच आहे. मालकरी बर्फे म्हणून व्हेज घेतले. हो मालकरी होय.
वेजच लागला.
आणि यो हर्षल, आज हर्षल भाई पण व्हेज खाता भाई, मस्त खाता सूप प्यायला. आणि हर्षलने शेव खाऊन खाऊन कपोली.
चौ बोली दी.
काय रे हर्षल, पार्सल जाके याने कपोली आज खाऊ खाऊन कपोली.
पार्सल जाऊ. हो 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 हो.
उनका उनको पार्सल देना ना सेव, वो सेव है ना, इसको इन दोनों को पार्सल देना.
इसको दे कप भर के.
<laughs> के खबर के हा भाई कपोली आणि हर्षल दाखीत. मग जाऊ आता घरी, घरी म्हणजे बघू काय सीन आहे ना आल्या मग बघू जाऊ.
छान का दे.
ते शेव छान गाव छान गाणं शेव हर्षल.
छान का.
अरे हर्षल भाई भाऊ काय आता निघू चला इथून. तर भाई आता आलो घरी, जेवतो. जेवायला मच्छी मी घेतलं एकदम थोडंसं जेवायला. जेवायला एक कंची मच्छी दाखवतो तुम्हाला. भाई बघा ही मच्छी मोठी मन नको आणि त्या रस्सा आहे म्हणा तावरीत बस झाली म्हणून जरासं इथल्यावर. हा आता भाई घेता मस्त की जेवून आवऱ्या पोट भर आपला. तर आजच्या ब्लॉगला इथंच एंड करू. Bye bye.
चला, बाय बाय.